Hi guys, welcome to my channel. यश तुम्हाला बिघडवते, पण अपयश तुम्हाला शिकवते. फक्त ते योग्य वेळी कळलं पाहिजे. उद्यासाठी आपली सर्वात चांगली तयारी ही असेल की आज काहीतरी चांगलं करा. सुखाची अनुभूती घेण्यासाठी दुःखाची अपरिहार्यता आवश्यक आहे. काही गोष्टी हरवल्यानंतरच त्याचं मोल कळतं. मग तो माणूस असो, वेळ असो किंवा कोणतेही नाते असो. कितीही मोठे व्हा, पण आपल्या मुळाशी नाते घट्ट ठेवा, अगदी झाडासारखे. जे उशिरा मिळतं तेच शाश्वत आणि कायम राहतं, यासाठी धीर आणि विश्वास ठेवा. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणे मात्र बदलतात. लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा. कोणीही सर्वगुणसंपन्न जन्माला येत नाही. अपेक्षा आणि स्वार्थ या या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की माणुसकीही विसरतो. रोजच्या जगण्यात हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आले पाहिजे आणि हारलात तर सावरता आले पाहिजे. आयुष्यात कुणाला एवढी पण किंमत देऊ नका की तो तुम्हालाच विसरून जाईल. माफ करायला शिका, कारण तुम्ही देवाकडूनही हीच अपेक्षा ठेवतो. तुम्ही तुमच्या मर्यादेच्या पुढे जाल तेव्हाच यशस्वी व्हाल. कोणाला तरी दुःखी करण्याआधी हा जरूर विचार करा की तुमच्याबरोबर कोणी असे केले तर तुम्हाला कसे वाटेल. आयुष्यात कुणाला एवढी पण किंमत देऊ नका की तो तुम्हालाच विसरून जाईल. कष्टाचा आवाज शब्दाच्या आवाजापेक्षा मोठा असतो. येणारा प्रत्येक दिवस संधीच्या रूपात पहा. संधी कधीच संपणार नाहीत. समोरच्याचे म्हणणं नीट ऐकून न घेता आपणच आपले अंदाज लावले की गैरसमज होतात. आयुष्य हे सर्वांना समान संधी देतं, पण त्या संधीचं सोनं करायचं की राख हे ज्यानं त्यानं ठरवावं. हारतो तो जो कायम तक्रारी करतो, जिंकणारा तर कायम प्रयत्न करत असतो. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. एखादी संधी येण्याची वाट पाहू नका, स्वतःच स्वतःच संधी निर्माण करा. तुम्हीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहात, स्वतःचा शोध घ्या. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात. पानं एकदा तुटली की हिरवळ संपून जाते. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत सोडावी लागते. मृत्यू सर्वांचाच येतो, पण सर्वांना जगता येतं असं नाही. मनमुराद जगा.
शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. त्याप्रमाणे आपण सकारात्मक विचाराने आयुष्यभर राहिलो आयुष्यभर राहिलो नाही तर त्याची जागा नकारात्मक नकारात्मकतेने भरून जाते. लक्षात ठेवा, आपण बाळगलेला राग व वैर आणि इतरांनी भरवलेले कान आपल्याला आयुष्यभर हरवत असतात. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे. तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. स्वतःच्या मनाचे शिल्पकार स्वतः बना. तुमच्या विचाराने एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. जीवन ही एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास तुमच्या रंगाने कॅनव्हास आहे. तो तुमच्या रंगाने सुंदर बनवा. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणं. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आशा ही तेजस्वी प्रकाशाची किरण आहे, जी अंधारात दिशा दाखवते. आशेच्या शक्तीवर विश्वास ठेवा. आशेच्या शक्तीवर विश्वास ठेवा. सामर्थ्य हे शारीरिक नव्हे तर मानसिक आहे. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. आयुष्यातील सर्वोत्तम यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. सुख दुःख हे जीवना जीवनाच्या चढ उतारासारखे आहेत. ते स्वीकारून आपण आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. ज्ञान हे एक असीम सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्ट शिकल्याने आपण आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो.
जगात प्रत्येकजण वेगळा आहे. यासाठी जो जसा आहे तसाच त्याचा स्वीकार करा आणि प्रत्येकजण वेगळा आहे म्हणून खास आहे. उद्याची चिंता नसावी तर उद्याची उत्सुकता असावी. मौन राहणे ही एक साधना आहे, परंतु विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. यशस्वी होण्यासाठी मेहनत करत राहा, परंतु यशस्वी झाल्यानंतर मेहनत थांबवू नका.